नमस्कार मंडळी, मी तुमची सखी माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे वाचाल तर वाचाल. पुस्तके आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहेत. पुस्तकांसारखा मित्र या जगात दुसरा कोणताही असू शकत नाही. तर या पुस्तकरूपी सागरातील एक मोती आपण पाहत आहोत, ज्याचं नाव आहे नाणेघाटातील पाऊलखुणा. नाणेघाटातील पाऊलखुणा या पुस्तकातील आपण पाऊलखुणांचा मागोवा हे सदर पाहत आहोत. तर आज पाहूयात जुन्नर तालुक्याचं शैक्षणिक महत्त्व. शैक्षणिक इतर क्षेत्रांप्रमाणेच शैक्षणिक क्षेत्रातही जुन्नर परिसराने खूप मोठे योगदान दिले आहे. शिक्षण क्षेत्रात व साहित्य क्षेत्रात अविस्मरणीय कामगिरी करणारे शिक्षणतज्ज्ञ कैलासवासी गुरुवर्य ग. ह. पाटील, कैलासवासी रा. प. सबनीस, चैतन्य परिवाराचे कैलासवासी माननीय आमदार श्रीकृष्ण रामजी तांबे, अनिल तांबे, कैलासवासी माननीय आमदार दशरथ रावजी काकडे, रमण काकडे, राजेश व राहुल काकडे, कैलासवासी माननीय आमदार शिवाजीराव काळे, संजय काळे, कैलासवासी माननीय खासदार निवृत्तीशेठ शेरकर, सत्यशील शेरकर, कैलासवासी चांदमल बोरा, प्रकाश बोरा, आदिवासी शिक्षण संस्थेचे माननीय आमदार कैलासवासी कृष्णराव मुंढे, सुरेखा मुंढे, देवराम मुंढे, जय हिंद परिवाराचे कैलासवासी तात्यासाहेब गुंजाळ व त्यांचे चिरंजीव जितेंद्र गुंजाळ व बंधू. जुन्नर तालुक्यामध्ये मुलींच्या शिक्षणासाठी पुढाकार घेणाऱ्या गजानन महाराज शैक्षणिक परिवाराचे कैलासवासी विलास तांबे व त्यांचे चिरंजीव पुणे मनपाचे नगरसेवक व स्थायी समितीचे माजी अध्यक्ष विशाल व वैभव तांबे, बौद्ध महासंघाचे शांतू डोळस, विशाल जुन्नर सेवा परिवाराचे कैलासवासी तात्यासाहेब शिंदे, कैलासवासी जनार्दन बांगर, नंदकुमार पाडेकर, लक्ष्मण कोरडे, अशोक सोनावणे, विष्णू शंकर सोनावणे, अंकुश सोनावणे, शांताई परिवाराचे वसंत जाधव, समर्थ परिवाराचे वल्लभ शेळके, कनसे परिवाराचे डॉक्टर चंद्रकांत कनसे, ज्ञानमंदिर परिवाराचे कैलासवासी पोपट हुलवळे, ज्ञानराज परिवाराचे नेताजी डोके, दिलीप व्हावळ, माननीय आमदार बाळासाहेब दांगट, माननीय आमदार दिलीप ढमढेरे, ज्ञानदा परिवाराचे माननीय आमदार वल्लभ बेनके, विद्यमान आमदार अतुल बेनके व अमित बेनके, जे. आर. गुंजाळ परिवाराचे डॉ. प्रदीप गुंजाळ, हिरा परिवाराचे जावेदभाई तिरंदाज, स्ट्रॉबेरी परिवाराच्या डॉ. संज्योत वैद्य काकडे, सह्याद्री व्हॅलीचे श्री गणपत कोरडे, शरदचंद्र परिवाराच्या प्राध्यापक मनीषा घंगाळे, मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी 50 वर्षाहून अधिक काळ वसतिगृहांद्वारे कार्यरत असलेले आळे येथील अशोक शहा, तमाशा कलावंतांच्या मुलांना मोफत निवास व शिक्षणाची सोय करून देणारे शिवांजली परिवाराचे शिवाजी चाळक यांचे योगदान वाखाणण्याजोगे आहे. 60 वर्षापूर्वी वऱ्हाडातून येऊन कैलासवासी प्रल्हाद पाटील यांनी गाडगे महाराज मिशनचे कार्य सुरू केले. सध्या त्यांचे चिरंजीव नितीन पाटील यांनी त्यांची गौरवशाली परंपरा पुढे सुरू ठेवली आहे. जुन्नर तालुक्यातील शैक्षणिक व सामाजिक कार्याला दिशा देणारे शिक्षण संघटनेचे केरुभाऊ डोमसे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाचे प्रवक्ते महेंद्र गणपुले, प्राथमिक शिक्षण संघटनेचे पदाधिकारी खंडेराव ढोबळे, शिक्षण विभागातील निवृत्ती प्रशासकीय अधिकारी सर्वश्री सुधाकर तांबे, शहाजी ढेकणे, प्रकाश पवार, बाबुराव माळी, जुन्नर तालुक्यातील तत्कालीन सर्व लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते व माजी खासदार कैलासवासी प्राध्यापक रामकृष्ण मोरे, माजी मंत्री व आमदार दिलीपराव वळसे पाटील, माजी मंत्री कैलासवासी साबीर शेख, माजी मंत्री व आमदार बाळासाहेब थोरात, विद्यमान खासदार डॉ. अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य या तालुक्यातील शैक्षणिक विकासाला लाभले आहे. तर मंडळी, आज या भागामध्ये इथेच थांबत आहोत. तर स्वस्त रहा, मस्त रहा आणि पुस्तके वाचत रहा. रामकृष्ण हरी.